बातमी आहे वल्लभनगर एस टी बस स्थानकाच्या झालेल्या दुरावस्थेची. Pimpri Chinchwad शहरातील वल्लभनगर एस टी बस स्थानक आगार परिसरात मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली पाहायला मिळत आहे. वर्ष वर्ष आगारात पडलेल्या खड्ड्यांमुळे सर्वसामान्य नागरिकांना तसेच एस टी चालवणाऱ्या चालकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. नागरिकांनी तसेच एस टी कर्मचाऱ्यांनी वारंवार याबाबत तक्रार करून देखील प्रशासनाकडून कोणतेही ठोस पाऊल उचलण्यात येत नाही. त्याचबरोबर एस टी आगारात रस्त्याचे सिमेंटीकरण काम देखील अतिसंथ गतीने सुरू आहे, त्यामुळे मोठा अडथळा निर्माण होत आहे. संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा व दुर्गंधी पसरलेली पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी कचरा व गुटखा पडलेला दिसून येतो. तसेच स्वच्छताचे तीन तेरा वाजलेले दिसून येतात. स्वच्छतागृहांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात घाण व दुर्गंधी पसरली आहे. आगाराच्या कानाकोपऱ्यांमध्ये दारुड्यांचे अड्डे बनले आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्या पडलेल्या पाहायला मिळत आहे. प्रशासनाचे कोणतेही लक्ष एस टी महामंडळाकडे नाही अशी नागरिकांमध्ये आणि एस टी कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा आहे. पहा आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी घेतलेला हा सविस्तर आढावा.
आपण आत्ता आहोत Pimpri Chinchwad येथील वल्लभनगरच्या बस स्थानकाच्या आगारामध्ये आणि आपण जर हा सगळा परिसर पाहिला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांना समस्यांना सामोरे जावं लागत आहे. वर्षानुवर्ष हा जो सगळा परिसर आहे या ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्या मागची ही सगळी दृश्य पाहत असाल तर हा संपूर्ण वल्लभनगर येथील एस टी स्टँडच्या आगाराचा हा संपूर्ण परिसर आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खड्डे झाले आहेत. अ, आपण पाहू शकतो की मागील सहा महिन्यांपासून या ठिकाणी जे, अ, रस्त्याचं काम आहे ह्या आगारामधील ह्याचं काम सुरू आहे, सिमेंटीकरण सुरू आहे, पण अद्यापही, अ, काम पूर्ण झालेलं नाही. एकदम संथ गतीने या ठिकाणी संपूर्ण जे आहे ते काम सुरू आहे. आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात जे, अ, वाहन चालक असतील, अ, या ठिकाणी एस टीचे ड्रायव्हर आहेत, कंडक्टर आहेत, यांना देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्रासाला सामोरे जावं लागत आहे. आपण नागरिकांशी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न केला असता पण नागरिक कॅमेरासमोर बोलण्यास तयार नाही आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांना, अ, या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. एस टीचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या वसतिगृहामध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अस्वच्छता आहे, त्या ठिकाणी गंदगी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ह्याकडे सरकारचं कुठेतरी दुर्लक्ष होत आहे अशी नागरिकांची भावना आहे.
नागरिक असे देखील म्हणतायत की अ, संपूर्ण जे एस टीच्या या गाड्या आहेत, लालपऱ्या गाड्या आहेत, यांच्यावर जाहिरातीचे जे फलक आहेत ते लावण्यात आले, गतिमान सरकार असं जे जाहिराती आहेत ते लावण्यात आले, पण जर आपण पाहिलं तर तशी कुठेही आपल्याला या ठिकाणी या एस टी आगाराच्या इथे सोय भेटत नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी एका त्रासाला सामोरे जात आहे. खड्डे जे आहे ते वर्षानुवर्षे या ठिकाणी पडलेले आपल्याला दिसून येत आहे. जे एस टी कर्मचारी आहेत आपण त्यांच्याशी खाजगीमध्ये देखील बातचीत करताना आपण पाहिलं तर ते त्यांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी ह्यांनी अ, भरपूरदा या ठिकाणचे जर आपण अ, स्वच्छतागृह पाहिलं तर या ठिकाणी संपूर्णपणे एक मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. रात्री या ठिकाणी बळीराम आहेत त्यांचे इथे अड्डे बनलेले आहेत. ठिकठिकाणी या ठिकाणी दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत, याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही आहे. आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एकंदरीतच या सगळ्या सुव्यवस्थेचा या ठिकाणी धुवा उडालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. एस टी कर्मचाऱ्यांची प्रशासनाकडे अशी मागणी आहे की परिवहन विभागाने या ठिकाणी अ, जे जव- जेवढे पण महाराष्ट्रभर जेवढे एस टी आगार आहेत त्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, त्याची जी दुरावस्था झाली आहे त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.